नमस्कार मंडळी, तर बघा आपलं चालू आहे आज फवारायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही कोणचं औषध फवारतो, कशाला फवारतो ती संपूर्ण सांगतो. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला बघा आता व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघू शकता हे फ्लावर आपण लावलेली बेडवरती आणि इतकं तण झालं आहे का सांगूच नका. बघा इकडं खुरपिलं थोडं, परंतु तण भरपूर झालं आहे ना. आता ह्याच्यात पाऊस जर जास्त झाला तर आपल्याला तणनाशक हाणावं लागेल. तर तणनाशक हाणता वेळेस बी तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल. तर बघू शकता हे मित्रांनो, आपण डबल लाईन लावलेली आणि सध्या याला आव्हान ठाणायला चालू आहे. तर ह्या तणामुळं काय झालं की थोड्या आळ्या जरा जास्त व्हायला लागल्यात, त्याच्यामुळं आपण फवारून घ्यायला लागलो मित्रांनो. ह्या पावसामुळं काय आता जरा खुरपणीला सुद्धा लांबणी खाली होणार आहे, कारण ह्याच्यात वापसा होत नाही मित्रांनो. तर त्याच्यासाठी आधी आपलं म्हणलं फवारून घ्यावं, कारण ह्याचा जर एकदा शेंडा काढला का ह्या फ्लावरचा, तर मित्रांनो ह्या फ्लावरला नंतर पुन्हा काहीसुद्धा लागत नाही. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण दाखवतो. अजून पण समोर आपल्याला इकडे फवारायची राहिली मित्रांनो, तर किती टाके लागतात काय लागतात तर तुम्हाला सांगतो मी. तर आपल्या पाठीमागली टाकी का, तर ही 15 लिटरची टाकी भरलेली आहे आणि ही क्षेत्र आपलं म्हणजे 10-15 गुंठे आहे, परंतु ह्याच्यात 5000 रोप लागलेले. तर चला तुम्हाला सांगतो किती टाके लागतात काय करतात ती. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, खुरपिलेलं रान कसं एकदम असं मस्तपैकी दिसतंय आणि समोर बघा किती असं बेकार बेकार रान दिसायला लागले. आणि बघू शकता फवारायला सुद्धा मस्तपैकी असं वाटतंय, कारण खुरपिलेलं रान असं चकाचक एकदम भारी व्यवस्थित असं दिसतंय पण, आणि असं फवारायला पण असं बरं वाटतंय माणसाला. आणि दिसायला तर बघा कसं भारी दिसतंय. आणि समोर बघा आता हे बिना खुरपिलेलं रान आहे, तर हे कसं दिसतंय आणि ते मागलं रान तुम्हाला कसं दिसत होतं, एकदम असं कसं तरी दिसतंय समोरचं, कारण इतके तण झालं बघा ह्याच्यात. तर नुसता घोळ आहे, बाकीचं जास्त तण नाही. आणि हे दुसरं एक आहे भाजी, तर मित्रांनो ते निघून जाते, परंतु चिल आहे काही बारका घोळ घोळ, तर हे घोळ मित्रांनो मरत नाही. तर घोळाची भाजी असं खात्यात पण बरं का, पण ते दुसरा घोळ असतोय. तर हे वेगळा घोळ आहे, ती वेगळा घोळ आहे. तर मित्रांनो ह्याच्यात पण नमुने असतात ह्या घोळामध्ये बरं का, तर त्याच्यामुळं ते दुसरा घोळ खात्यात. तर मित्रांनो बघा हे आता आपल्याला अजून तिकडं फवारीत जायचे, तर अजून 5-7 काकऱ्या राहिलेल्या आहेत आपल्या. तर मित्रांनो अजून एक टाकी संपली नाही, तर 5 काकऱ्या व्हायला एका टाकीमध्ये आपल्या बेडच्या, एक 300 फुटापर्यंत आहे. तर बघू शकता मित्रांनो, ह्या बेडवरती आपण 3 लाईन लावलेत, म्हणजे एक या ठिबकच्या जे 1.25 फुटावर असते का बोळ, तर त्या ठिबकच्या बोळावर आपण 3 लावलेले आहेत. आणि इकडे बघू शकता इकडं 2च लावलेले आहेत. तर मित्रांनो ह्या तिन्हीचा आणि ह्या दोन्हीचा फरक तुम्हाला थोडाफार जाणवतोय, तेवढं काही नाही परंतु थोडाफार आहे. तर सगळे तर रोपं तेवढ्यालीच दिसायलीत मला, तर तुम्हाला केवढ्याला दिसायलीत सांगा. मित्रांनो बघा हे कांद्याची पात आता उद्याच्याला आपल्याला बाजारला उपटायची आहे. तर बघू शकताय पुन्हा नंतर काय केलं, जास्त रोप लागायला म्हणून आपण दोन दोन्हीचं नियोजन लावलं. तर पहिल्यांदा हे बेड असं लावून बघितलं होतं, तर मित्रांनो रोप जास्त लागायला त्यासाठी पुन्हा नंतर आपण दोन दोन लावायचे, दोन दोनच लावायला पाहिजे मित्रांनो, एकदम व्यवस्थित असं फुल पण पडतंय, पुन्हा नंतर चांगल्या प्रकारे मोठं होतंय, त्यासाठी दोन दोन आपल्याला लाईन फक्त लावायला पाहिजेत. तर बघू शकताय मित्रांनो, आपल्याला ह्याच्यामध्ये थोड्या दिवसामध्ये तणनाशक हाणावं लागणार आहे. कारण काय माहिती का की ह्याच्यामध्ये तण इतकं झालं आहे आणि खुरपायला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याच्यात वापसा होत नाही आणि तण तर भरपूर होतं. ह्याच्यात आमची एक चूक झाली की ह्याच्यामध्ये मल्चिंग पेपर आतरायला पाहिजे होता, ते आम्ही आतरलेलं नाही मित्रांनो. तर बघू शकता हे खुरपून आता काढलेलं आहे थोडंसं इथं, तर त्याच्यामुळे चांगलं दिसतंय. परंतु सगळ्या ह्याच्यामध्ये भरपूर तण आहे आणि शेवटी आपल्याला फवारावंच लागणार आहे. ह्याच्यातला भाजीपाला सगळा वाटोळं होणार आहे. जेवढा येईल तेवढा घ्यायचा काढून आणि नंतर आपल्याला हे सगळं फवारून टाकायचं तणनाशकनं. तर चला मित्रांनो, आता राहिले एवढाच पंप. तर एवढा पंप राहिलेला आहे, एवढा पंप घ्यायचा हाणून आता. आणि मग एवढा पंप झाला की आपलं काम संपलेलं आहे म्हणायचं दिवसाचं. नंतर पुन्हा पाऊस पण येतो का काय की भरपूर आभाळ आलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण आव्हान ठाणलेलं आहे आणि मिरच्याली एक थोडंसं की एक कॅन हाणावं लागेल 5 लिटरचा, म्हणजे पाण्याचा, एवढं एक 200 रुपये फक्त त्याचं. तर मित्रांनो, आता आपल्याला हे झालं की ते पण हाणून घ्यायचं. आणि तिकडं ककडी पण राहिली थोडीशी, तुम्हाला दिसते ती साईडला ककडी तिकडं, तर ती पण हाणून घ्यायची मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये बघा हे धन, तर हे धन आता 8 दिवसामध्ये अजून काही येत नाही. तर तवरचं हे बघा तण कसं होईल, तर त्याच्यामुळं आपल्याला तणनाशक हाणून घ्यावं लागणार आहे, म्हणजे हे तण सगळं आपलं नायनाट तणाचा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. अजून थोडंसं राहिलं आपलं फवारायचं, तर अजून तुम्हाला दाखवतो तिकडं ककडी कशी आली ती आपली. आणि हे बघा तण किती आलेले ह्याच्यात. टमाटे तर इतके उगवलीत म्हणतात गेल्या वर्षीचे की विचारूच नका. भलते टमाटे ह्या काही सगळे टमाटेच येतं, हे दिसते तुम्हाला, हे सगळे टमाटेच आहेत मित्रांनो हे. तर ह्याच्यामुळं आपल्या पिकावर सुद्धा औषध पडणं झाले, इतकं तण झालं ह्याच्यामध्ये. बघा हे कसं झालं त्यांनी इतकं, तरी कसं यायचं बघा पीक, ह्याच्यामध्ये औषधसुद्धा फवारायला येत नाही. तर मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला मल्चिंग करणं खूप गरजेचं होतं, परंतु आमच्याकडून हायगई झाली, त्याच्यामुळं आम्ही मल्चिंग केलेलं नाही. तर ती आमच्या अंगलट आलेली आहे मित्रांनो आता. तर तुम्हाला जर कोणाला लावायचं असेल तणाच्या रानात तर तुम्ही मल्चिंग नक्कीच करा मित्रांनो बरं का. तर माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला. हे बघा मित्रांनो, ककडी आपण पाण्याच्या ह्याच्यामुळं बेडवर लावली होती, म्हटलं पाणी लागेल जास्त, पण मित्रांनो पाऊस झाला नाही, त्याच्यामुळे हिला पाणी कमी पडत होतं. परंतु आता ह्या पावसानं मस्तपैकी असं पानं फुटले, आता हिला फुलं पण लागतील. तर फुलं आणि ककडी लागल्यावर नंतर पण अजून व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे. तर आपले व्हिडिओ अशीच बघत राहा मित्रांनो, असाच तुमचा प्रतिसाद आपल्या चॅनेलला देत राहा. लवकरच 10K subscriber पूर्ण होतील आपले. अर मित्रांनो, आपलं फवारायचं होस तर तिकडे मिस्त्री आले बी नाही, एक कटाड आपलं बांधून मी टाकलं ना. बघा आता हे कटाड झाल्याच्या नंतर लेवल करून घेणार आहेत आणि नंतर बेड स्लॅब टाकायचे, त्यासाठी लोखंड कट करून घ्यायचं, हे ते भरपूर असं काम येतं आणि आपल्याला पण धुमस मारून घ्यायचं बरं का ह्याच्यावर. तर ह्याला मुरुम टाकावं लागतं, अजून आपली साफसफाई करायची, अशी लेवल असते बघा शेवट. तर चला तुम्हाला थोडंसं आपलं पीक पण दाखवतो रानामध्ये नेऊन. तर सोयाबीनचं रान आहे आणि त्याच्यामध्ये बाजरी तर भरपूर उगवली, तुम्हाला दाखवतो कशी उगवली तिथं. व्हिडिओ बघा थोडा वेळ अजून तर मंडळी मिस्त्रींनी बांधून घेतलंय कटाडं आणि आता आपण आलो इकडे बघा आपलं सोयाबीन बघायला. तर बघू शकता इकडं आपण नेमकंच आतरून ठेवलं होतं बरं का पिंकलर, परंतु काय करायचं लगेच पाऊस आला ना राव संध्याकाळी. आणि संध्याकाळी आला तर आला, मग म्हणलं आता थोडाच पाऊस आला आहे, मग आता काय उद्याच्याला बघूया चालू करून, कारण नाही आला तर चालू करू. तर मग काय संध्याकाळी पहाटच पाऊस आला आणि राव राठ्याची राठ्या. आणि बघा सगळा चिकूळ चिकूळ करून टाकला. आणि हे बघा बाजरीचं इतकंच उगवलं म्हणता गेल्या वर्षी उन्हाळ्याची बाजरी, ह्याचे व्हिडिओ तर आपण भरपूरच टाकले त्याच्यावर आपल्या चॅनलवर, तर तुम्ही ते व्हिडिओ पण बघा. आणि बघा इकडं ज्या ठिकाणी बाजरी डुकरांनी वाटोळं केली का त्याच ठिकाणी भरपूर असं बाजरी पडून उगवली. बघा इथं काही नव्हतं केलेलं, त्याच्यामुळं इथं जास्त पडली नाही मित्रांनो. समोर बघू शकता इकडं किती असं हिरवंगार दिसायला लागलं, म्हणजे सगळी बाजरीच बाजरी राव गावतावानी. आता ही तणनाशक फवारलीच नंतर मेली तर बरं होईल, नाहीतर मग काय खोर पाऊस लागन राव, असलं कसं ठेवून जमल, शेतकऱ्याला नीट दिसत नाही. आणि सोयाबीनमध्ये तणनाशक तर आमच्याकडे हाणतातच बघा, तुमच्याकडे हाणतात का नाही ते सांगा. शाकीद असं म्हणजे त्याच्या नावानंतर तुम्हाला सांगा ना फवारता वेळेस, तर 2-3 दिवसामध्ये फवारूनच घ्यायचे. आता हे बघू शकता कसं असं उगवले बघा, इतकं उगवल्याच्या नंतर कसं व्हायचं सांगा तुम्हीच. कसं आहे आता सोयाबीन कुठे आहे काय कुठे आहे काय दिसेना झाले, तर ह्याला कुळपण पण घ्यावं लागेल आणि फवारून पण घ्यावं लागेल. तर बघू शकताय ह्याच्यामध्ये सोयाबीन आहे का काय आहे तुम्हाला सुद्धा दिसत नसेल, बघू शकता हे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, तर चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सांगा, आमचं पीक कसं वाटलं सांगा, आणि आपली फवारणी आपल्या फुलगोबी जर असेल त्याच्यावर नक्कीच कमी म्हणजे करून बघा, तुम्हाला रिझल्ट नक्की येईल. आणि तुमच्या पिकाला मल्चिंग तर करायला विसरूच नका. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see you again later. तुमच्या पिकाची काळजी घ्या.